तर हा कांदा आता भाजून घ्यायला सुरुवात केली. ही आजची बिर्याणी पण बनवून झालेली आहे आपली आणि ग्रेव्ही अजून फोडणी मारायची आहे, ग्रेव्हीची तयारी चालू आहे. हे चिकन मसाला एक प्लेट पार्सल आता करतोय. पहिली तीन चिकन मसाला ताट तयार झालेले आहे, ते आता पिकअप होतील. ची रोटी लावायची बाकी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत. सकाळचे वाजलेले आहेत साडेबारा आणि आता बिर्याणी वगैरे करायची आहे, ग्रेव्ही पण बनवायची आहे, त्या सर्व तयारीला लागायचं आहे. बाकी आज सकाळपासूनच पाऊस, म्हणजे रात्रीपासूनच कंटिन्यू पाऊस चालू आहे. बाहेरचं वातावरण बघाल तर अजून पण बारीक असा पाऊस आहेच आहे आणि आतमध्ये गळती आहे तशी आहे. आता त्यांनी ते पराळ वगैरे आणून दिलेले आहेत, पण विषय असा आहे की इथं चढायला आता चढू शकत नाही, कारण हा पत्रा आहे आणि हा भिजलेला पत्रा असेल याच्यावरती पाय ठेवता क्षणी हा पत्रा मोडण्याची शक्यता आहे. मग कोणतरी पडायला नको म्हणून आता थोडं एक ऊन पडलं पाहिजे, थोडंसं एक दिवस तरी पूर्ण उन्हातमध्ये हा पत्रा तापला पाहिजे, त्याशिवाय आपण याच्यावरती चढू शकत नाही. बाकी आज थोडीशी टेबलची अरेंजमेंट चेंज केलेली आहे. तर हा कांदा आता भाजून घ्यायला सुरुवात केली. तुम्ही जर आपली हॉटेलची ग्रेव्ही कशी बनवता हा व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवरती लिंक देतो, क्लिक करा आणि हा ग्रेव्हीचा व्हिडिओ बघा. हां, त्यामध्ये आपण त्यावेळेला डालडा वापरत होतो जेवणामध्ये, ते खूप जुना व्हिडिओ आहे. आणि आता त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याचशा कमेंट येत होत्या की डालडा हा शरीरासाठी चांगला नाही आहे, त्या बऱ्याचशा कमेंट केल्या. त्याच्यानंतर मी पण त्यावरती सर्च रिसर्च केला की बाबा डालडाचा काय प्रॉब्लेम आहे तर, आणि ज्यावेळेला आम्हाला कळालं की डालडा शरीरासाठी चांगला नाही, त्यावेळेपासून आजपर्यंत आपण डालडा वापरत नाही जेवणामध्ये. त्यामुळे आता आपण याच्यामध्ये तेल आणि डालड्याच्या जागी वापरतो तूप. थोडंसं कॉस्टिंग जास्त पडते तुपाला, पण आपण घरगुती तूप असतं आपलं, जनावर आहे तर दूध असतं घरामध्ये, त्यामुळं आठवड्यातून एक दोन वेळा तूप काढवलं जातं घरात. ही आजची बिर्याणी पण बनवून झालेली आहे आपली आणि ग्रेव्ही अजून फोडणी मारायची आहे, ग्रेव्हीची तयारी चालू आहे. कांदा टोमॅटो वगैरे भाजून घेतलेला आहे, तोपर्यंत आता ते थंड होईल तोपर्यंत आपण बिर्याणी बनवून ठेवले. तर मित्रांनो, ही आपली ग्रेव्ही झालेली आहे तयार आणि आपली पहिली ऑर्डर पण गेलेली आहे संध्याकाळची.
तर मित्रांनो, आजची संध्याकाळची पहिली ऑर्डर आपल्याकडे आली आहे ती म्हणजे चिकन मसाला एक प्लेट पार्सल आहे, याच्याबरोबर रस्सा आहे. ते आता आपण चिकन मसाला प्लेट पहिला बनवूया, त्याच्यानंतर मग पार्सल होईल. हे आता याच्यामध्ये चिकन टाकलं आहे. एक प्लेटमध्ये आपण सहा पीस टाकतो, याची किंमत आहे नव्वद रुपये. ताटाला जी प्लेट लागते मसाल्याची ती आहे. आणि ही आहे चिकन मसाल्याची पार्सल बॅग. हे आपलं पहिलं चिकन मसाल्याचं पार्सल आपण आता हे पार्सल करतोय सिल्वर फॉईलमध्ये, म्हणजे सिल्वरची बॅग आहे त्यामध्ये. ते आपलं पहिली ऑर्डर पार्सल तयार झालेलं आहे, संध्याकाळची पहिली ऑर्डर. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेले आहे, डिस्प्ले वगैरे. बा आतलं सेटअप अजून बाकी आहे, लावायला चालू केलं आहे. बाकी आज पहिली ऑर्डर गेलेली आहे, सेकंड ऑर्डर किती वाजता येते त्याची अपडेट तुम्हाला मिळतीलच. बाकी याला अजून त्या जागेवरती ठेवायचं आहे. ये रे, हे आता आपल्याकडे तीन चिकन मसाल्याची ऑर्डर आलेली आहे. पहिली तीन चिकन मसाला ताटं तयार झालेले आहे, ते आता पिकअप होतील. त्याची रोटी लावायची बाकी. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आहे आपल्याकडं दोन चिकन फ्राय. आता एक चिकन फ्राय आपण बनवूया. ही चिकन फ्रायची ताटं तयार झालेत. मित्रांनो, पुढची ऑर्डर आपल्याला दोन चिकन मसाल्याची होती, त्या ताटाला बिर्याणी होते. म्हणजे बिर्याणीची एकशे नव्वदची आपण ताटं चालू केली आहेत, त्याला बिर्याणी येते तीही ताटं. तर मित्रांनो, मी आलेलो आहे बोर्ड काढायला. वाजलेले आहेत दहा साडेदहा झालेले आहेत. आता बंद का करतोय, जेवण पण संपलेलं आहे. फक्त एक ताटाचं एक चिकन ताट शिल्लक आहे आणि बिर्याणी एक शिल्लक आहे अजून. पण वारं एवढं सुटलंय, वादळ एवढं सुटलंय भयानक, आणि लाईट पण आत्ताच गेले, त्यामुळे बंद करतोय.
अजून एक ताट जाईल तोपर्यंत आपण थांबू शकलो असतो, पण रस्त्याला रहदारी पूर्ण बंद झाली. जसं की Kolhapur भागातील तुम्ही बातमी बघितलं असाल, पावसाचं प्रमाण जास्त वाढले आणि जवळपास बहात्तर धरण जे आहेत ते पाण्याखाली गेले जातात आतापर्यंत अशी बातमी होती. आमच्या नदीला पण पाणी बऱ्यापैकी वाढलं आहे आणि बाहेर एवढं प्रचंड वारं सुटलं आहे, त्यामुळे लाईट पण गेले. विजा वगैरे काय होत नाहीत, पण वारं जास्त आहे. मित्रांनो, ही बिर्याणी एक प्लेट शिल्लक जी होती ती आता आम्ही आणि स्टाफने थोडीशी टेस्ट केली, कशी झाली बघितले. स्टाफला तरी आवडली भयानक. तर मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही चाललो आहे घरी. आज बिर्याणी वगैरे ऑर्डर होत्या, बरेचसे व्हिडिओ करायला मिळाले नसतील कदाचित, पण आपल्याला बिर्याणी थाळी पण आज दोनच गेल्या होत्या आणि बाकीचे जास्तीत जास्त पार्सल वगैरेच गेली होती, थाळ्या वगैरे पण गेल्या होत्या बऱ्याचशा. आज पाऊस होता पण त्याबरोबर ग्राहक पण तुटला नाही, ग्राहक होतं कंटिन्यू पाऊस असूनसुद्धा. आणि आता पावसाचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की आता कोल्हापूरमधून बऱ्याचशा बातम्या, जसं की सतर्कतेचा इशारा म्हणून अशा बातम्या येत आहेत. आमच्या गावातून पण आता आपल्या गावाच्या ग्रुपमध्ये मेसेज आला होता, मग ज्यांची घरं जास्त पूर आल्यानंतर जी घरं पाण्याखाली येतात, म्हणजे पाणी जिथे येतं त्या लोकांना थोडासा सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे ग्रामपंचायतीने सुद्धा. कारण पाणी म्हणजे कोकण भागामध्ये पाऊस जास्त असल्यामुळे इकडं आपल्याकडं पावसाचं प्रमाण कमी जरी वाटत असलं तरी पण पाणी वाढायची गती जी आहे ती जास्त आहे, त्यामुळे कदाचित पाणी भरपूर येत आहे. बाकी आता आम्ही पण चालू आहे घरी, लाईट आलेली नाही अजून पण, लाईट येईल कधी माहिती नाही, मे बी उद्या सकाळीच येऊ शकते, काहीतरी फॉल्ट असेल, कारण मगाशी जी वारं जास्त सुटलं होतं त्यावेळेला लाईट गेली आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.